मैदानातील एक नंबरचा मानकरी अ, द्- द्वादश हिंद हिंद केसरी बकासुर आणि देवळाली करमाळाचा राणा. तर आपण राणाच्या टीमपाशी आहे. अ, नमस्ते सर, जरा मोठे बोला.
नमस्कार.
अ, आता दुपारी आपण गटपास झाल्यानंतर मुलाखत घेतली, तर त्यावेळेस तुम्ही म्हटला की खात्री आज आता एक नंबरची आपल्या चर्चा झाली आणि एक नंबर झाला. आ आणि बकासूरच्या गळ्यात पड पळालं की नंबर तर झाला, पण होणारी चर्चा ही जास्त मोठी असते
होणारी चर्चेनं आमचं सगळं मागचं स्वप्न साकार केलं त्याने.
है ना?
हो, आम्हाला तेवढं स्वप्न होतं या गळ्यात देवाच्या गळ्यात
हां आणि हां मग बरं, ते बी होईल पूर्ण.
आणि अजून एक आहे मथुर बरोबर राहण्याचं, ते बी पूर्ण करायचं.
करणार.
हां, पण गळ्यात पळाला आणि एकच नंबर केला, हां, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे.
याला
आणि जे राणा आणि तुमची टीम आणि बकासूरच्या टीमने तुम्हाला दिलेली साथ, बकासूरनं केलेले कष्ट, हे आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य, बरोबर. आणि र- स- त्या त्या एवढ्या मोठ्या नंदीच्या, जे आज देवदूत आहे, त्याच्या गळ्यात पळणं बी सोपं काम नाही आणि ते सिद्ध झालं, बरोबर आहे.
पण नाही, कोणाचं काम नाही. झालं, सिद्ध झालं ना, एक नंबर झाला.
हां, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आता?
हो का तर ह्याच्या बरोबर त्याला बोलणं तेवढं ते तर त्याच्याबद्दल तर काय बोलू, ते शब्दच राहिले नाही त्याला बोलायला.
शब्दच राहिलं नाही तर भयात अडकळतोय बोलताना. काय सांगाल सेठ श्रीराम सेठ, तुम्ही आज अं, श्रीराम प्रभूचं नाव आहे तुमचं आणि तुमच्या राणाने ते सिद्ध केलं.
हो, केलं.
हं? तुम्ही तुमचं बी काय बो शब्द काय आठवण
हा, हा.
बोलायसारखंच ठेवलं नाही त्यांनी.
होय ना, त्यामुळे कोणी
तिथली
या आपण गोट्यावर घेऊन
बोलताय.
म्हणजे गोष्ट हं.
हं.
निवांत मुलाखत.
बर, अं, सुट्टी मेकर बिल्ला, बिल्ला काय सांगशील तू?
काय ना, बैल अं, एक नंबर पळतो.
हां बर. मित्र हो, मी मगाशी येऊन मुलाखत घेऊन गेलो तरी पण बिल्ला मला म्हणला चला आधी तात्या त्यांची मुलाखत घ्यायची, गरिबाचा बैल आहे, लांबून आलेला बैल आहे. तर हे असं एकमेकाचं प्रेम लागतं आणि निश्चित आपण आता गोट्यावर एकदा मुलाखत घेऊ आणि त्याबद्दल धन्यवाद. अशा शुभ शुभेच्छा असते आमच्याकडून आणि आता इथून पुढं तर जास्त त्याची चर्चा होईल आणि तुम्ही कायमस्वरूपी गुलालात राहो, तुमची चर्चा हो, तुमची टीम अजून वाढो, हीच सदिच्छा असेल. आता इथं थांबा, धन्यवाद.